करार एका लग्नाचा पर्व दोन भाग बासष्ट. बास झालं चिव, झालं. आज तू असं बोलून माझ्या मनाला किती यातना दिल्यात, माझं हृदय किती पोखरले आतून, त्यांची तुला तीळ मात्रही कल्पना नाही. तो तिला दूर करत रागातच कोणाला काही न बोलता बाहेर निघून जातो. काय आता मिळाली असेल ना तुला शांतता? मन भरलं असेल माझ्या व बाबाच्यात अशी फूट पाडून. चिव उलट्या हाताने आपले डोळे पुसत दीपासमोर येऊन बोलते, तुझ्यापेक्षा तर कीर्ती मॉमच चांगली होती. कितात केतकी तिला सुनावतच निघून जाते आपल्या खोलीत. दीपा मात्र पार आतून तुटून गेली होती. तिच्या कानात एकच तिचं वाक्य घुमत होतं, तुझ्यापेक्षा तर कीर्ती मॉमच चांगली होती. केतकी बाळा, मला तुला असं म्हणतच ती तिथेच खाली कोसळते. तसं इतका वेळ सर्वजण शांत असले तिच्याकडे धावले. केतन व श्रीने तिला सोफ्यावर ठेवलं तर राजवीरने लगेच फॅमिली डॉक्टरला कॉल केला. राजश्री वहिनी तिच्याजवळ जाऊन तिला हाक मारत होती, गालावर थापा मारत होती, पण ती कसलाच रिस्पॉन्स देत नव्हती. पाणीही शिंपडले पण तिची हालचाल होत नव्हती. तसं सर्व घाबरले. तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांनी तिला तपासून तिला माइंड अटॅक आल्याचं जाहीर केलं. लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा म्हणून सांगितलं. आता रे राजवीर, तात्या काळजीत पडले. पैलवान कुठे आहे? त्याला बोलव आधी. त्यांनाही आता सुचेनासं झालं होतं. इतकं काही होईल याची कुणालाही कल्पना नव्हती. हो तात्या. तात्याही घाबरलेत पाहून श्री पटकन त्यांच्याजवळ आला व त्याने आपला आधार देत खुर्चीवर बसवले. तात्या, मी करतो काकाला कॉल, पण तुम्ही काळजी करू नका. आधीच तुम्हालाही बीपीचा त्रास होतो. तो बोलता बोलता रणवीरला कॉल करत होता, पण पुढून नुसती रिंग वाजत होती. कॉल तो उचलत नव्हता. तात्या, काका फोन उचलत नाही, पण आपल्यालाच आता काकूला घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे. केतन, चल गाडी काढ लवकर, मी घेऊन येतो काकीला. श्री बोलता बोलता आपला फोन खिशात टाकतो आणि लगेच तिला घेऊन सर्व हॉस्पिटलमध्ये जातात. घरी तात्या आपल्या खोलीत पडून असतात. सोबत राजश्री वहिनी थांबते, तर केतकी आपल्या रूममध्ये जी गेलेली असते ती अजूनही बाहेर आलेली नसते ना. राजश्री तिला बोलवायला गेली होती. हे काय चाललं आहे नक्की कळेल का मला? दुपारी घरी पोचताच अभि आजी व आकांक्षावर बरसतो. काय? कुठं काय चाललंय अभि? मला तर काहीच दिसत नाही. टी व्हीही बंद आहे. आकांक्षा, तुझ्या खोलीत टी व्ही लाईट तू तसंच चालू ठेवून गेली होतीस का? आजी आकांक्षाकडे पाहत डोळा मारत म्हणते. नाही नाही आजी, मी तर बंद करून गेले होते. आकांक्षा आपलं हसू दाबत बोलते. तिच्या दादाला आता काय विचारायचं होतं हे तिला चांगलंच माहीत होतं, पण आजी त्याची खेचत आहे तर आपण का मागे राहायचं म्हणून तीही आजीच्या बोलण्यात सामील होत बोलते.
आजी, आकांक्षा, उगीच शाल पांघरून पाडेगावला जाऊ नका. तो बोलतो तसं त्या दोघी मोठमोठ्याने हसायला लागतात. मी रागवलो आहे एवढंही समजत नाही का तुम्हा दोघींना? आणि हसायला काय झालं एवढं? तो रागतच बोलतो. तुला पाडेगावची आठवण खूप येते का अभि बाळाभी? की काय नाववर आहेत ना तात्याच्या नातींचं? आजी त्याच्या पाठीवरून हात फिरवत बोलते. केतकी. तो थोडासा लाजतच बोलतो. आजी, नक्कीच दादाला ना केतकी वहिनीची आठवण येत असेल. आता हसत आकांक्षाही सामील होते. बघ ना, वहिनीचं नाव कसं लक्षात आहे त्याच्या. ती अभिला कोपरा मारत बोलते. ए काही काय, तो तिच्या हातावर मारत म्हणतो. ते आजी नातीन म्हण म्हणाली, सांड नाही ना? तो हसत त्या दोघांना आठवत बोलतो. आणि तात्यांना केतकी एकच नातीन आहे म्हणून नाव माहीत आहे. आणि कालच तू रात्री काकीपाशी तिचं नाव घेऊन चौकशी केली म्हणून कळालं नाव. तो सफाई देत बोलला. सांड? गायकवाडच्या घरी सांड पण आहे? आजी त्याचं बोलणं ऐकून हनुवटीवर बोट ठेवत आश्चर्यचकित होत बोलते. अगं एक नाही दोन दोन आहेत आजी. तो हसत बोलला. ते केतन व श्री सांड यापेक्षा काय कमी आहेत? तो बोलतो तसं श्रीचं नाव ऐकून आकांक्षाला लाजायला येतं. हे हे आकांक्षा, तू लाजत आहेस. कालही अशीच लाजत होतीस त्या श्रीला पाहून. तो तिला पाहताच एकदम ओरडला. टेल मी, काय चाललंय तुमच्यात? त्या सांडमध्ये आणि तुझ्यात काय चाललंय हे बोल. काल त्याच्या बहिणीला नुसतं पाणी मागितलं तर ते दोन्ही सांड माझ्या अंगावर धावून आले आणि हे बरं चालतंय माझ्या बहिणीच्या मनाशी खेळताना. तो बोलतच सुटला. ओ ओ महाशय, जरा ब्रेक लावा आपल्या गाडीला. आजी त्याच्या खांद्याला टॅप करत बोलली. ब्रेक लावा काय ब्रेक लावा? तो आता आजीवर घसरला. ते सांड त्यांच्या बहिणीला साधं पाणी मागितलं तर धावून येतात आणि मा आपल्या पोरीवर लाईन काय मारत आहे? आपलं ते कार्ट आणि दुसऱ्याचा काय मग टॉमी का? तो वैतागत बोलला. तशी परत आकांक्षा गालात हसायला लागते. ए आजी, हिला आधी ताळ्यावर आण, मगापासून उगाच हसत आहे. तिचं हसणं पाहून तो अजून चिडला. अरे ती हसणार नाही तर काय? आजी त्याला समजावत बोलते. अरे माझ्या सोन्या, तुला जर मराठी म्हणी येत नसतील तर कशाला उगाच म्हणत असतो? अरे ते आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असं असतं रे. आणि मगाशीही आजी त्याची चूक सुधारत बोलते. बरं बरं, तुम्हाला कळालं ना काय म्हणायचं होतं मला? तो फनकऱ्यात बोलतो. आणि आजी, आपला विषय मराठी म्हणींचा नव्हता, आपला विषय, तो बोलतच असतो की गायकवाड यांच्या सांडचा होता. आजी वाक्य पूर्ण करत म्हणते.
आणि तो सांड माझ्या होणाऱ्या केतकी वहिनीचा भाऊ आहे, आकांक्षा त्याच्या कानात हळूच बोलते. आणि ही गोष्ट मी वहिनीला सांगणार आहे की तिच्या भावाला तिचा होणारा नवरा सांड म्हणतो म्हणून. असं बोलून ती पळत जिना चढून वर जाते. हां हां सांग सांग, मी काय घाबरतो का तुझ्या केतकी वहिनीला? तो आपल्याच नादात. काय काय म्हणालीस तू? केतकी वहिनी अन मी तिचा नवरा? तो एक बोट आजीला दाखवत विचारतो. आजी गालात हसते. मला काय माहीत ती तुझ्या कानात काय खुसूरफुसूर करून गेली. आजी आपले खांदे उडवत आपल्या खोलीत निघून गेली. वेड वेड लावतील या घरात एक दिवस. हॉस्टेलला होतो तेच बरं होतं. कधी कॉलेज सुरू होणार काय माहीत. तोही तणतणत आपल्या खोलीत निघून गेला. संध्याकाळी चार पाच वाजता दीपाला बरं वाटू लागल्यावर डॉक्टर घरी सोडतात, पण घरच्यांना ताकीद देतात की तिला ताण येईल असं वागू नका, बोलू नका. तिकडे संध्याकाळ झाली तरी रणवीर घरच्यांचा कॉल कॉल हा विचार करून उचलत नसतो की उगाच वाद नको. दीपा कॉल करत असेल असं वाटल्याने. बाबा, तुलाही असंच वाटतं का, जे मी त्या मास्कवाल्या मुलाशी वागले ते चुकीचं होतं म्हणून? शिव रणवीरच्या मांडीवर डोकं ठेवून बोलते. रणवीर संध्याकाळी उशिरा घरी येतो ते डायरेक्ट शिवला सॉरी बोलायला, कारण तिच्यावर तो असा पहिल्यांदाच ओरडला होता, जे त्याच्या मनाला खात होतं सकाळपासून. नाही ग बाळ, तू तुझ्या जागी बरोबर होतीस, तो तिला थोपटत बोलतो. पण बाळा, तू जे आईला बोललीस ते चुकीचं होतं. तू असं बोलायला नको होतंस, तो तिची समजूत काढत बोलतो. पण बाबा, तुम्हीच जर मला समजून घेतलं नाही तर जग कसं समजून घेईल मला? ती उठून बसत बोलते. तुला माहीत आहे बाबा, सात वर्षापूर्वी तो बंड्या काका, ती त्याचं नाव घेतानाही घाबरत होती. चिऊ, तो बंड्या आता मेला आहे आणि त्याची शिक्षा भोगवून तुझी आई सुटून आली आहे, त्यामुळे हा विषय इथेच बंद कर. तो तिला थोडं थोडंसं कठोर होत समजावतो, कारण त्याला माहीत होतं की चिऊ दाखवत नसली तरी आत्ताही नुसतं नाव काढलं तरी ती घाबरते. बघ बाबा, तूही आता आईसारखंच वागत आहे, ती त्याला थोडंसं रागावून बोलते. आईनेही तीच चूक केली होती बंड्या काकांच्या वेळी. मला आता तूही समजून घेणार नसशील तर? चूक आईने, आणि ती काय? रणवीरला जाणवतं की दारात दीपा उभी आहे, त्यामुळे तो तिलाही कळावं म्हणून तो विषय यावेळी थांबवायला न लावता तिला बोलायला सांगतो. त्याला माहीत होतं की चिऊला सांगताना त्रास होईल, पण आता बोलतं करणं गरजेचं होतं.
त्या दिवशी मी व केतन आपल्या अंगणात खेळत होतो. बंड्या काका आला होता अचानक माझ्या मागे. त्याने मला धमकी दिली. ती बोलता बोलता आपल्या पासमध्ये घुसली. धमकी? काय? ते ऐकून मात्र तो हैराण होता, कारण या गोष्टीपासून तो अंजान होता. त्याने आमच्यासमोर एका मांजरीचं पिल्लू मारले आणि मला म्हणाला, मी जर घरी सांगितलं तर माझीही हालत अशीच होईल. आई त्यावेळी आली होती. ती बोलता बोलता थांबली आणि तिकडे दीपालाही तो प्रसंग आठवला. मग तू आईला काही बोलली नाही का? त्याने पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी विचारलं. त्याच्या मनात आलं की दीपाजींना तेव्हाच कळालं असेल, त्यांनी आपल्याला नसेल सांगितलं. नाही, मी आईला काही बोलू शकले नाही, कारण तो बंड्या काका आईशी चक्क खोटं बोलला होता की तो तुला भेटायला आला होता म्हणून. आईचा त्या खोटारड्या माणसावर लगेच विश्वास बसला. तिने त्याला काहीच विचारले नाही. पण तो गेल्यानंतर मात्र ती मलाच विचारायला लागली. माझ्याकडेच संशयानं पाहायला लागली. मी तिला तरीही सांगायचा प्रयत्न करत होते, पण तर त्याने परत मला डोळ्यांनीच मांजरीचे पिल्लू दाखवून गळ्याला मारण्याची ॲक्शन केली. त्यामुळे मी खूप घाबरले होते. त्यावेळी मला तू हवा होतास बाबा, पण नेमकं तुझ्या पायाला दुखापत झाली होती. आई आईने नुसताच संशय माझ्यावर घेतला. तिला वाटत होतं त्या बंड्या काकाचं आणि माझं काही सुरू आहे, म्हणजे मी त्याच्यावर फिदा आहे, असा संशय होता तिला. मला तेव्हा कळत नव्हतं, कारण माझं ते वयच नव्हतं. पण आई आईला समजायला हवं होतं ना रे बाबा. तिने एक एकदा माझ्याशी नक्की काय झाले हे प्रेमाने विचारले असते तर मी खरं सांगितलं नसतं का रे? तिचा बांध फुटला. ते सर्व ऐकून तोही हैराण झाला होता. चिऊ बोलत होती ते चुकीचं नव्हतं. आपण खरंच मोठी माणसं लहान मुलं काय बोलत आहे याकडे एकतर दुर्लक्ष करतो किंवा त्यांनाच रागावतो. त्यामुळेच चिऊ आज आपल्या आईबद्दल हे मत करून बसली आहे. आत्ताही अभिची चूक आहे हे मला माहीत आहे, कारण मी डोळ्यांनी पाहिलं आहे. पण दीपाजी यांना एकदाही विचारावंसं वाटलं नाही का की नक्की काय झालं होतं जे ती अभिशी एका अनोळख्या मुलाशी वागली? का हे त्या जाणून घेण्यासाठी उत्सुक नव्हत्या का? तिलाच दोष दिला दीपा दीपाजींनी? पण दीपाजी आधी तशा नव्हत्या, मग असं अचानक काय झालं? तो आपल्याच विचारात बाहेर पडला. बाहेरच मनाने दुःखी असलेली दीपा दिसली. तिच्या डोळ्यात गिल्ट दिसत होतं, पण सध्या तो ते पाहू शकत नव्हता, कारण बापाचं प्रेम बायकोच्या प्रेमापेक्षा थोडं वरचढ होतं सध्या.
बघितलं दीपाजी, चिऊ काय बोलली ते ऐकलत ना? ती काय म्हणाली? हेच हेच मला नको होतं. तुमचं व चिऊचं नातं मला खूप चांगलं झालेलं पाहायचं होतं, पण आता हातातून रेती रेती सुटावी त्याप्रमाणे सुटून गेलं आहे. तो बोलला आणि तिथून निघून गेला. तिचं कोणीच ऐकणारं नव्हतं, निदान आज तरी. चिऊ बोलून शांत झोपी गेली होती. दीपा तिच्याजवळ आली आणि तिला पांघरून टाकून तिच्या कपाळावर किस करत ती तिथून पळतच निघून गेली. कारण गालावर ओघळणारा अश्रू आपल्या शांत झोपलेल्या लेकीची झोपमोड तर नाही ना करणार या भीतीने ती पळून मागच्या दरवाजात आली, जिथे अजून एक झोपाळा होता आणि छोटीशी बागही. त्या बागेचे आणि तिचे खास नाते होते. रणवीर व तिच्यात थोडे जरी वाद झाले तर ती इथेच आपली हित हितगुज करायला यायची. आताही त्यासाठीच आली होती. चिऊ, तू जे बोललीस ते तंतोतंत खरं आहे. हो, मी चुकले त्या बंड्याच्या वेळी. मी तुला विचारायला हवं होतं हेही तितकंच खरं. पण तुझं त्या हलकटाबरोबर काही आहे असा त्यावेळी एक टक्काही मनात संशय नव्हता. माझी भीती वेगळी आहे चिऊ. आपण एक स्त्री आहोत, आपण खूप भावूक असतो. एखादं आपल्याशी गोड वागते याचा आपण का असा विचार करत नाही, उलट त्यामध्ये आपण बुडत जातो. त्यात चिऊ, तुझंही वय अल्लड होतं, त्यामुळे मला भीती वाटत होती या माणसाने तुझ्यासोबत काही केलं तर नाही, कारण तुझी नजर मला त्यावेळी तसं सांगत होती आणि मनातून मी घाबरले होते बेटा. ती बोलता बोलता रडत होती आणि आपलं रडू घरात कुणाला ऐकायला जाऊ नये म्हणून तिने आपल्या एका हाताने तोंड दाबले होते. हे काय झालं आहे मला? सारखी का माझ्यासमोर ती केतकीच दिसत आहे? मी प्रेमात तर नाही ना पडलो? इकडे अभि वेगळ्याच मूडमध्ये होता. पाडेगाववरून आल्यापासून त्याला फक्त आणि फक्त तीच दिसत होती. कुठेतरी दिल तो पागल है मधलं फेमस गाणं वाजत होतं, चांदनी कुछ कहा वालं. तेच गाणं साहेब उशी घट्ट पकडत कधीतरी रात्री झोपले. रणवीर अजून गुस्स्यातच होता, त्यामुळे रात्रभर खोलीत गेलाच नाही. बैठक खोलीतच सोफ्यावर विचार करता करता आडवा झाला होता आणि तिथेच रात्रभर झोपला. सकाळी नेहमीप्रमाणे तो पळायला बाहेर पडला. त्याला काहीच माहीत नव्हते की काल दीपाला माइल्ड अटॅक आलेला आणि ती रात्रभर खोलीत नव्हती. सकाळी जेव्हा राजश्री वहिनी देवासाठी फुलं म्हणून फुलं तोडायला गेली होती मागच्या अंगणात, तेव्हा समोर दीपा आडव्या पडलेल्या दिसल्या. तिला काहीच समजेना. तिने तिथूनच सर्वांना हाका मारायला सुरुवात केली. काय झालंय वहिनी, का अशा ओरडत आहात? नुकताच पळून आलेला रणवीर वहिनीला इतकं घाबरलेलं पाहून तोही घाबरला. भाऊजी, दीपाताई म्हणत तिने बोट दाखवले. तसं त्यांचं लक्ष समोर गेलं. त्याने पटकन वहिनीच्या हातातला तांब्या घेतला दीपाच्या तोंडावर पाणी शिंपडायला. त्याचा काही उपयोग नाही भाऊजी, कारण मी अख्खा तांब्या ओतला आहे. ती खाली बसत सावकाश बोलते, कपाळाला हात लावतच. दीपाताई, आता नाही. ती बोलतच असते की काय? रणवीर जोरात ओरडतो. नाही, या मला सोडून जाऊ शकत नाही. तो रडतच तिला आपल्या दोन्ही हातांवर उचलून घरात आणतो आणि लगेच डॉक्टरांना कॉल करतो. इकडे तिला चापट मारण्याचं काम चालूच होतं. डॉक्टर, डॉक्टर काय झाले दीपाजी दीपाला? त्या का बोलत नाहीत? तो घाबरून तपासत असलेल्या डॉक्टरांना विचारतो. सॉरी, मी कालच म्हणालो होतो त्यांच्यावर ताण पडेल असं काही बोलू वागू नका. यांना ताबडतोब माझ्या हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट करा. आता तिथे गेल्यावरच काय ते मी सांगू शकेन. डॉक्टर बोलतात, पण तो अचंबित होतो. त्याला क्षणभर डॉक्टर काय बोलत आहे तेच समजत नाही, कारण कालचं कुणी त्याला अजून सांगितलं नव्हतं. सर्व घरातले आता जमा झाले होते. भाऊ, राजवीर त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो, काल तू इथून गेल्यानंतर वहिनीला माइल्ड अटॅक आला होता. आम्ही तुला कॉल करत होतो पण तू फोन उचलतच नव्हता. तुम्ही मागच्या गोष्टींवर नंतर बोलत बसा. त्यांना आत्ता ताबडतोब माझ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा. डॉक्टर ओरडतात तेव्हा ते कुठे ताळ्यावर येतो. सर्व मग लगेच तिला दवाखान्यात दाखल करतात. हृदयविकार तज्ज्ञही तोपर्यंत पोचले होते. पुढचं लगेच तपासण्या सुरू झाल्या. सगळे बाहेर उभे होते. आपल्यामुळेच दीपाजींना हा अटॅक आला असं म्हणून रणवीर स्वतःला कोसत राहिला. तर केतकीचा चेहरा मात्र निर्विकार होता. कसलेच भाव तिच्या या चेहऱ्यावर नव्हते. डॉक्टर, काय झालं? आमची दीपाताई बरी आहे ना? डॉक्टर बाहेर पडताच राजश्री वहिनी त्यांच्यापाशी जात विचारते. हे बघा, मी सध्या काहीच सांगू शकत नाही. आत्ता सगळं त्यांच्या त्याच्या हातात आहे. पुढील चोवीस तासात त्या जर शुद्धीवर आल्या तर ठीक, नाहीतर त्याला त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवायला लागेल, असं बोलून डॉक्टर निघून जातात. तिला काय होतंय? नुसती नाटकं करण्यात माहीर आहे ती. स्वतःला कायम मी किती महान आहे हे सर्वांना दाखवत राहायचं. आधीही अशीच मला सोडून गेली, नंतर ते महान काम केलं आणि परत बाबाचा माझा न विचार करता जेलमध्ये आम्हाला एकट्याला सोडून गेली. आणि आणि आता हे. त्या दाराच्या गोल खिडकीतून दीपाला पाहत चिऊ कुस्तीत हसत बोलते. ती अजिबात होशमध्ये नव्हती. वहिनी, तिला घेऊन घरी जा. पण तिच्या अशा वायफळ बडबडीचा रणवीरला त्रास होत होता. आपल्यामुळे आपल्याच आईला आपल्या मुलीने आपल्याच आईला असं बोलावं हे त्याच्या पचनी पडत नव्हतं. राजश्री वहिनी तिला घेऊन घरी गेल्या. चोवीस तास चोवीस तास गायकवाड या घरासाठी आता अटीतटीचे ठरणार होते, दीपासाठीही. मग केतू बाळा, किती टक्के पडले? गावातील सर्वजण तिला जाताना विचारत होते, पण ती आपल्याच नादात होती. आज तिचा बारावीचा निकाल लागला होता. जिल्ह्यात ती तिसरी आली होती. नव्वद टक्के पडले होते तिला. पण त्या आनंदात कुणीच सहभागी होऊ शकत नव्हतं. आज तिच्यामुळे आपली आई व्हेंटिलेटरवर आहे याचीही तिला शुद्ध नव्हती.
डॉक्टरांनी दिलेल्या चोवीस तासात दीपाला शुद्ध शुद्ध आलीच नाही आणि त्यामुळे गेले दोन दिवस ती हॉस्पिटलमध्येच होती. तिचा एकही अवयव चालू नव्हता. डॉक्टरांनी सर्व होप सोडल्या होत्या. डॉक्टरांनी तिला बांधून न ठेवता तिला जाऊ द्या असंही सांगितलं होतं. पण रणवीर हटून बसला होता. तो या आशेवर होता की आत्तापर्यंत त्यांनी असंच केलं आहे, त्या जातात पण त्या जाऊ शकत नाही, कारण माझ्यावर असलेल्या प्रेमामुळे त्यांना परत यायला भाग पाडतं आणि यावेळेसही असंच होणार. सर्वांनी त्याला खूप समजावले होते, पण यावेळी तो कोणाचंही ऐकत नव्हता. इकडे केतकी भरभर चालत हॉस्पिटलकडे निघाली होती. तिने एक निर्णय घेतला होता आणि काही करून तो तिला रणवीरला व आईला सांगायचा होता. आणि आता तो दीपासाठी हॉस्पिटलमध्ये असल्याने केतकी तिकडेच निघाली होती. पुढच्या पंधरा वीस मिनिटात ती हॉस्पिटलमध्ये पोहोचली. आईच्या त्या स्पेशल रूममध्ये आली. रणवीर एकटक दीपाला पाहत होता. मनात ती परत यावी म्हणून विनवणी करत होता. बाबा, केतकीनं हाक मारली. तसं डोळ्यातील अश्रू आपल्या हाताने पुसत त्याने तिच्याकडे एक छोटीशी स्माईल देत बघितलं. बाबा, काळजी करू नकोस, आई लवकर बरी होईल. तुला तर माहीत आहे ना, तीही तुझ्याशिवाय तुझ्या प्रेमाशिवाय नाही राहू शकत. ती आई शेजारी बसून तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवत बोलते. हो बाळा, मला माहीत आहे आणि हेही माहीत आहे की तिचं तुझ्यावरही तितकंच प्रेम आहे. तो बोलतच असतो की ती बोलायला लागते. बाबा, मला बारावीला नव्वद टक्के मिळाले आहेत. आज निकाल लागला आहे, ती आनंदात सांगते. अरे हो, आज तुझा निकाल होता. वाह चिऊ, खूप मस्त मार्क्स मिळाले आहेत. माझी मान अजून उंचावली आहेस. खूप खूप अभिनंदन. मी विसरलो नव्हतो ग, पण बघतेस ना काय चाललं आहे, त्यामुळे लक्षातून गेलं. पण खरंच आज मला खूप खूप आनंद झाला आहे. तुझ्या आईलाही खूप आनंद झाला असता. ती जर अशी नसती तर गावभर पेढे वाटले असते. तो दीपाकडे पाहतच तिला बोलत होता. केतकी फक्त त्यावर हसली आणि पुढे काही न बोलता निघूनही गेली. खरंच बाबा, खूप बदलला आहे या दोन दिवसात. आईशिवाय त्याला हे जग दिसतच नाही. त्याला आज हेही आठवत नव्हतं की माझा आज निकाल होता. दहावीच्या बोर्डात मला ऐंशी टक्के मिळाले होते, तरी त्याने गावाला जेवण दिलं होतं. आणि निकालाची तर तो वाट दोन दिवसापासूनच पाहत होता. पण यावेळी यावेळी सर्वच बदललं आहे. आई हेच त्याचं जग बनलं आहे. यात मला आता कुठेच जागाच नाही. चिऊ घरी येऊन आपल्या खोलीत दूरवर कुठेतरी बघत विचार करत होती. आईबद्दलचा राग मनात अजून वाढत चालला होता आणि त्यात तिचा दोष नव्हता ना रणवीर दीपाचा दोष होता. तो परिस्थितीचा आणि तिच्या वयाचा.
होता तो परिस्थिती आणि तिच्या वयाचा. बाबा मला कराडच्या हॉस्पि बाबा मला कराडच्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला आहे. कॉलेज चार दिवसांनी सुरू होत आहे. आठ दिवसांनी तिने शेवटी ही बातमी दिलीच, जी गेले दोन दिवस बाबाला कशी सांगायची, बाबा रागवेल का आपण त्यांच्यापासून असं दूर जातोय म्हटल्यावर या विवंचनेत ग्रासलेले असतानाही तिने आत्ता ही बातमी तशीच भीतभीतच दिली. अरे वा, कराडचं कॉलेज चांगलं आहे. आपले मंत्री देशमुख साहेब ते त्याच शहराचे आहेत. त्यांचा म्हणे मुलगाही त्याच कॉलेजला थर्ड इयरला का काय आहे. म्हणजे मला वाटतंय तुला सिनियर असेल. काही प्रॉब्लेम वाटला तर त्यांना नक्कीच विचार, ते करतील मदत. मी आत्ताच त्यांना तसं कॉल करून सांगतो वाटल्यास. रणवीर उत्साहात बोलला. तो रागावला नाही हे पाहून तिला जरा बरं वाटलं. मग कधीची तिकीट काढू बाबा? म्हणजे तुला परवा वेळ आहे ना मला सोडायला यायला? तिने खुशीतच विचारलं. नाही हं, मला अजिबात वेळ नाही. तू श्री किंवा केतनला घेऊन जा ना. तुला तर माहीत आहे मला आता शेतातली कामही करावी लागत आहेत. यासाठी मी कुस्ती खेळणं सोडून दिलं आहे. शिवाय तुझ्या आईलाही आता उगाच उद्याच मी घरी आणतोय, यामुळे नाही जमणार. तो तिच्या गालाला टॅप करत बोलला व तो तिच्या गालाला टॅप करत बोलला आणि तिचं काहीही न ऐकता तो निघून गेला घाईत घाईत. हे काय बाबा, हे काय बाबा तर बारावीचा निकाल विसरला, पण आता तर माझा उद्या वाढदिवस आहे हेही विसरला. या दिवसाची तर तो किती आधी किती आतुरतेने वाट पाहायचा गेल्या वर्षापर्यंत. या वर्षी तो मला स्कूटी घेऊन देणार होता, तेही विसरला. आणि हे सर्व झाले माझ्या या जन्मदात्रीमुळे, जिने मला जन्म दिला, जिने मला जन्म तर दिला पण कधीच माझी आई नाही होऊ शकली. ती चरफडत आपल्या खोलीत येऊन आपले सामान पॅक करत होती. मदतीला राजश्री काकी, श्री, केतन बाकीचे सर्व होते, पण तिच्या लाडक्या बाबाला तिच्यासाठी आता वेळ नव्हता आणि हेच दुःख तिला सलत होतं. चिव, मी काही एक विसरलो नाही ग, पण मी आता अशा परिस्थितीत आहे की मलाच माझ्या आयुष्यात काय चाललं आहे ते कळत नाहीये. एक संकट संपलं की दुसरं संकट आधीच समोर येऊन उभं ठाकलं आहे. यावेळी मला समजून घे. तो दीपाच्या या स्पेशल रूममध्ये बसून बोलत होता. डोळ्यातील अश्रूच्या धारा वाहत होत्या, पण ऐकायला ना बायको होती ना चिव.
हे काय सध्या सुरू आहे? माझ्यामुळे एका बापाची ही द्विधा स्थिती. कोमात गेलेल्या दीपाच्या मनाची चलबिचल सुरू होती. कोमात होती तरी तिला बापाची आर्त हाक ऐकायला जात होती. शेवटी या दोघांचं मनापासून एकमेकांवर जे प्रेम जे होतं. काही कर देवा, पण या दोघांना परत एकत्र आण. या दोघांच्या मध्ये कुणी येता कामा नये, अगदी मी सुद्धा नाही देवा. मरणाच्या दारात उभी मरणाच्या दारात उभी असूनही ती देवाशी भांडत होती, तिच्या मुलीसाठी आणि नवऱ्यासाठी. नकळत अश्रू वाहत होते, पण रणवीरला ते कसे दिसणार, कारण त्याने मान खाली झुकवली होती. तुला हेच पाहिजे होतं ना? मी व बाबा वेगळे झालेलो तुला पाहायचं होतं ना? बघ, आज तो हेतू साध्य झाला. बाबाला माझ्यापेक्षा आता जास्त तुझी काळजी आहे. त्याला मी आता त्याच्या आयुष्यात नसली तरी काही फरक पडत नाही. आणि म्हणूनच मी कराडला परवा निघून जात आहे. रात्री बारा वाजता अचानक चिऊ दीपाच्या रूममध्ये आली होती आणि तिला नाही ते बोलत होती. वय होतं तिचं, सध्या आपण म्हणू तेच खरं असं हे वय. चारही बाजूंनी विचार करायला तिचं मन तयार नव्हतं. बालिश जे होतं, स्वार्थी बनत चाललं होतं कुठेतरी. कोमामधल्या आईला आपल्या मुलीचा आवाज पोचणार नाही असं कसं होईल? ती रणवीरला त्याही अवस्थेत आवाज देत होती, केतकीला थांबवायला लावत होती, पण तिचा आवाज रणवीरपर्यंत पोहोचू शकेल का? का तिलाच या आता या शरीरात परत येऊन चिऊला थांबवावं लागेल? हे आता काळच ठरवणार होता. तिची अवस्था बिघडत चालली होती अजूनच. तिचा आत्मा आपल्या मुलीसाठी तडफडत होता, तर शरीर साथ देत नव्हतं. मगाशीचे अश्रू वाहिल्याने आता परत अश्रूही डोळ्यात नव्हते. डोळे पूर्णतः कोरडे झाले होते. चिऊ फक्त आणि फक्त तिच्याकडे पाहत होती. अरे केतू, तू कधी आलीस? कॉफी घेण्यासाठी गेलेला रणवीर परत आला तर समोर केतकीला पाहून त्याला आश्चर्य वाटले. आत्ताच आले, ती कोरडं बोलली. बाळा, आईची खूप आठवण येते ना? तो एकदम मऊ सुरा तिच्या पाठीवरून प्रेमाने हात बोलत फिरवत बोलला. दीपाकडे पाहता पाहता डोळे पाणावले होते. नाही, तुझी आठवण खूप येते बाबा, पण काय करू, तू तर आईतच हरवला आहेस. ती स्वतःच्याच मनाशी बोलते. हो, आईची खूप आज आठवण येते. आणि नंतरचं शेवटचं वाक्य उगाच तोंड पाडून बोलते. हम्म, होईल बाळा सर्व व्यवस्थित. तो परत तिला प्रेमाने थोपटतो. बरं, तू कराडला कधी चालली आहेस? पैसे जाताना घेऊन जा. तो तिची विचारपूस करायला लागतो तसं तिच्या मनाला कुठेतरी समाधान वाटतं. परवा जाईन सकाळी, श्री भैया येतोय कारने सोडायला. ती हसतच त्याला सांगते. पैसा पैसे भाई देतोय म्हणाला. बर, तो म्हणाला. ती उठून जाणार तोच त्याने हाक मारली. चिऊ बाळ जरा इकडे ये. त्याची हाक ऐकून तिला आनंद झाला. बाळ, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तो तो तिच्याकडे पाहत आहे म्हटल्यावर तो हसून बोलतो. तो ती त्याच्याकडेच पाहत आहे म्हटल्यावर हसून बोलतो. Thank you. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.